जो कहे सो निहाल, सत श्री अकाल.
एक मिनिट.
ते मोबाईल प्लीज सरकवा ना.
सो मॅम, आज आज
चौक, बाळासाहेब ठाकरे जो दवाखाना है, इधर डायलिसिस का आपने जो मशीन दिया है, आपकी ये संकल्पना आपके दिल में कैसा आया?
एक्चुअली लास्ट ईयर है ना, मेरी फिफ्टियथ एनिवर्सरी थी, लेकिन मैं किसी कारणवश वो हमने सेलिब्रेट नहीं किया।
सर, मैम समोर बघा, समोर.
तो इस साल मेरे मन में आया कि मैंने वो सेलिब्रेट नहीं किया और मेरे पति चले गए, तो मेरे मन में आया कि जो पैसा मुझे वहाँ खर्च करना चाहिए था, मैं क्यों ना Dialysis Machine दे के लोगों की हेल्प करूँ। यही संकल्पना है और कुछ नहीं।
साम-, सामने देख के आपको बात करना है मैम. तो अभी ये हॉस्पिटल में अभी डायलिसिस जो स्टार्ट हुआ है उसके बारे में क्या कहना चाहोगे आप?
सामने देख.
कितने मशीन्स आपके अ, ओर से दिए गए हैं?
नहीं, हमने एक ही मशीन दिया है। आज मेरे ख्याल राजेश बंसल जी भी आने वाले थे, वो वो भी देने वाले थे, पर और भी बाकी एक मशीन और आ चुकी है।
श्रीनिवास बंसल जी ने दिया.
आरसी बंसल जी ने भी दी है और तीन, हाँ, रामनिवास बंसल जी ने दी है एक मशीन और, और तीन मशीन और बाकी है, वो उसकी भी हो जाएगी अरेंजमेंट कहीं ना कहीं से, कोई प्रॉब्लम नहीं है हमको।
रामनिवास बंसल जी ने.
We are very confident.
Agarwal सब लक्ष्मी पुत्र है.
आदरणीय जयप्रकाश गोयल ट्रस्टी होते. लायन्सच्या बाबतीमध्ये लायन्सच्या बाबतीमध्ये त्यांनी बरंच काम केलेलं आहे. त्यांना लायन्स क्लब इंटरनॅशनलने एमजेएफ हा किताब दिला होता. एमजेएफ म्हणजे मेल्विन जोन्स फेलो. लायन्सचे जे संस्थापक आहेत त्या संस्थापकांच्या नावे किताब मिळणे ही सर्वात लायनिझमच्या सेवेचे मोठं कार्य आहे. असे जयप्रकाशजी आज आमच्यामध्ये नाही, पण त्यांनी आज आपल्याला सेवा कार्याची पावती त्यांच्या पत्नी आणि त्यांची दोन मुलं गीता भाभी, अतुल आणि अमित यांच्या मार्फत लायन्स क्लबला दिलेली आहे. ब्रदरहुड क्लबचेही ते संस्थापक अध्यक्ष होते. तर या सर्व कार्यातलं अशीच सेवा करण्याची त्यांची इच्छा आहे. त्यांची मनोकामना पुरी व्हावी हीच प्रार्थना.
आपण डायलिसिसच्या माध्यमातून या दवाखान्याला आपल्या लायन्स क्लबच्या वतीनं जयप्रकाशजी यांच्या नावाने किती मशीन डोनेट केले आहे?
नाही, आज जयप्रकाशजींच्या नावाने एक मशीन डोनेट झालेलं आहे. रामनिवास बन्सल यांनी एक मशीन डोनेट करायची कल्पना दिली आहे. एकंदर लायन्स क्लबतर्फे दहा मशीन्स या ठिकाणी येणार आहे. याच्यामध्ये या लायन्स क्लब पुन्हा I फाउंडेशनचे सर्वे सर्व आहे राजभाई मुछाल आणि आमचे विजय डांगरा या दोघांनी या ठिकाणी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि हा दवाखाना अतिशय उत्तम साठ तीन एक महिन्यामध्ये पूर्णपणे कार्यरत होईल याबद्दल आम्हाला शंका नाही.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे लायन्स इंटरनॅशनल हे भारतातली आणि विश्वातली सर्वात जुनी आणि सर्वात मोठी सामाजिक संस्था आहे, ज्याला एकशे सात वर्षाचा इतिहास आहे. दोनशे दहा देशात जवळपास चौदा लाख मेंबर याची सेवा करतात आणि जवळपास दोन कोटी ऍक्टिव्ह व्हॉलेंटिअर पूर्ण विश्वात याच्या हे काम करतात.
आपला हा जो डिस्ट्रिक्ट आहे, पुणा, अहमदनगर आणि नाशिक हे तीन जिल्हे मिळून तीनशे चोवीस three two three four D two हे आपला लायन्सचं डिस्ट्रिक्ट आहे, ज्याच्यात जवळपास एकशे अकरा क्लब आहेत आणि सहा हजार मेंबर आहेत. तर या आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये सध्या शंभर पेक्षा जास्त Dialysis Machine ऑलरेडी आपण चालवतो, वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या आहेत. राका हॉस्पिटल आहे, समर्थ हॉस्पिटल आहे, ओम हॉस्पिटल आहे. काही ठिकाणी आपण स्वतः चालवतो, काही ठिकाणी आपण Dialysis Machine हॉस्पिटलला डोनेट केलेली आहे, त्यांच्या मार्फत ते चालवले जाते. त्या व्यतिरिक्त सतरा वेगवेगळे डायग्नोस्टिक डायग्नोस्टिक सेंटर आपण चालवतो, तेवीस एज्युकेशनल इन्स्टिट्यूट लायन्स चालवते आणि दरवर्षी चार हजार पेक्षा जास्त फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन आपण चालवतो.
इथे इथे फ्री असणार आहे?
अ, या या सेंटरचा आता मी तुम्हाला माहिती देतो. हे सेंटर जसं आता आमच्या राजभाईंनी सांगितलं, पुणे कॉर्पोरेशनची ही बिल्डिंग आहे. त्यांच्या मार्फत आपल्याला या बिल्डिंग मधले तीन मजले जवळपास सतरा हजार स्क्वेअर फीट लायन्स क्लबला पुढच्या वीस वर्षाच्या कराराने त्यांनी आपल्याला मोफत दिलेली आहे. या तीन मजल्यामध्ये एक मजल्यावर पूर्ण पॅथ लॅब, जिथं पॅथॉलॉजी लॅब आहे आणि डेंटल चेकअप आहे, हे युनिट ऑलरेडी सुरू झालेलं आहे. याच्या सेकंड फ्लोअरला तुम्ही बघितलं, जवळपास दहा डायलिसिस मशीनचा आपण पूर्ण व्यवस्था केलेली आहे. सध्याला आठ मशीन ऑलरेडी आलेले आहेत, दोन मशीन अजून येणार आहेत. आणि जसं तर सांगण्यात आलं, दहा पैकी सात मशीनचे डोनर्स आम्हाला मिळालेले आहेत. कारण हे मोठं काम आहे, पैशाशिवाय होत नाही. तर आपण समाजातील जे लोक आहेत त्यांना आपण अपील करतो आणि आज जसं वातावरण आहे, आम्हाला निश्चित खात्री आहे खूप लवकर बाकी तीन डोनर पण आपल्याला भेटतील. त्या व्यतिरिक्त याच सेंटरमध्ये डोळ्यांचा पूर्ण चेकअप आहे आणि आमचं एक विधिवत हॉस्पिटल इथं चालू आहे, जिथं कॅटरॅक्ट ऑपरेशन चालू झालेलं आहे. मी आपल्या सगळे प्रेसच्या मार्फत पूर्ण समाजाला ही विनंती करतो, जे कोणी गरीब असतील, ज्यांना ट्रीटमेंटसाठी त्रास असेल, तर या सेंटरमध्ये मॅक्झिमम जी फॅसिलिटी आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. काही ठिकाणी जे ज्यांना गरिबी म्हणजे राशन कार्ड नसेल तर त्यांनाही आपण खूप कमी दरात देतो. त्या व्यतिरिक्त कुणाला गरज असेल तर आमच्या लायन्स क्लब तर्फे आम्ही त्यांना डोनेट करतो. म्हणून काय या ठिकाणी आपण सगळ्यांना पाठवा, जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग घ्या अशी मी विनंती करतो. आणि या पूर्ण सेंटर ऐवजी असंच आता एक दहा हजार स्क्वेअर फीटचा आम्हाला जागा खराडी एरियामध्ये कॉर्पोरेशन कडनं मिळण्याची शक्यता आहे. खूप लवकर ती जागा मिळाल्यानंतर तिकडे एक मोठा I bank आणि blood donation sorry blood bank आपण चालू करणार. खूप खूप धन्यवाद.